यवतमाळमध्ये मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. एका व्यक्तीने मित्राच्याच पत्नीला पेढ्यातून गुंगीचं औषध दिलं. यानंतर महिलेचे आक्षेपार्ह फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केला. काय आहे संपूर्ण घटना, चला पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या Marathi Crime Diary चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून घ्या आणि शेजारील घंटी नक्की दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती आलेला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात. पीडित महिला तिचा पती आणि दोन मुलांसह यवतमाळच्या आर्णी तालुक्याच्या एका परिसरात राहते. याच परिसरात तिच्या पतीचा प्राध्यापक मित्रसुद्धा राहतो. जानेवारी महिन्यात पीडित महिला घरी एकटीच असताना आरोपी प्राध्यापक विजेंद्र तिच्या घरी आला. त्यानं पीडितेला प्रसाद म्हणून पेढा खायला दिला. पेढा खाल्ल्यानंतर पीडितेची शुद्ध हरपली आणि ती बेहोश झाली. मग विजेंद्रने पीडितेचे आक्षेपार्ह स्थितीत असताना त्याच्या मोबाईलमध्ये फोटो काढले. काही वेळात पीडित महिला जागी झाली. आरोपी विजेंद्र सुद्धा जागेवरच बसून होता. तू मला खूप आवडतेस, माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेव, अशी मागणी आरोपी विजेंद्रने पीडितेकडे केली. महिलेनं यासाठी नकार दिल्यावर त्याने फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तिच्यावर जबरदस्ती शरीरसंबंध ठेवले. काही दिवसानंतर महिला घरी एकटी असताना आरोपी पुन्हा तिच्या घरी आला. तिच्याशी जबरदस्ती शारीरिक संबंध प्रस्थापित केले. असंच आरोपीचे कृत्य दिवसेंदिवस वाढत होते. त्याने अनेक वेळा महिलेचं लैंगिक शोषण केलं. दरम्यान तेवीस मार्च रोजी आरोपी रात्री अकराच्या वाजेच्या अकरा वाजायच्या सुमारास पीडितेच्या घरी गेला. त्यानं तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र मुलांना जाग आल्यानंतर आरडाओरड झाली. त्यानंतर आरोपी तिथून पळून गेला. बदनामीच्या भीतीपोटी पीडितेनं आजवर तक्रार दाखल केली नव्हती. मात्र आरोपीचे कृत्य दिवसेंदिवस वाढतच असल्याने अखेर तिने तक्रार दाखल केली. पीडितेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी विजेंद्र याच्यावर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल केला असून घटनेचा तपास सुरू केला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.